नमस्कार. हवामान विभागाने महाराष्ट्राला पुढील 48 तासासाठी अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे काही भागात मुसळधार पावसाची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पुढील 5 ते 7 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 30 आणि 31 जुलै व 1 ऑगस्टला विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात पुढील 3 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज पुणे व आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरण राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने महाराष्ट्राला पुढील 48 तासासाठी अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे काही भागात मुसळधार पावसाची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. मुंबईत पुढील 24 तासात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणातील काही भागात आज मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना आज हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यातील घाटमाथ्यावर देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सातारा जिल्ह्याला आज हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागातर्फे करण्यात आलं आहे. रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग, पुणे, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया व सातारा या जिल्ह्यांना आज हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये आज तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.